Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. करुणा धनंजय मुंडे लोकसभेच्या आखाड्यात. धाराशिवमधून लातूरच्या कावेरी विभुते तर लातूरमध्ये अतिथी सूर्यवंशी यांना दिली उमेदवारी. 2024ची लोकसभा अत्यंत महत्त्वाची व निर्णायक निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या द्वितीय भार्या करुणा धनंजय मुंडे यांनी देखील यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दंड थोपटले आहे. त्यांचा पक्ष स्वराज्य शक्ती सेना हे उमेदवार उभं करत आहे. आज 27 मार्च रोजी बीड येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघातून लातूर येथील कावेरी विभुते तर लातूरमधून अतिथी सूर्यवंशी या दोन महिला कार्यकर्त्यांना उमेदवारी जाहीर केल्याची घोषणा आज करुणा धनंजय मुंडे यांनी केली आहे. या बैठकीला लातूर शहरातून जिल्हाध्यक्ष रियाज शेख, शहर अध्यक्ष स्वातीताई स्वामी, अल्पसंख्याक प्रमुख शेख, स्टार प्रचारक नौशाद, औसा जिल्हाध्यक्ष नयनभाई शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
रियाज शेख भावला जिल्हा अध्यक्षपद लातूरचा नियुक्त केलेला आहे. नौशाद शेख स्टार प्रचारक लातूरचे नियुक्त केलेले आहे. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा उमेदवार कावेरी विभुते यांना नियुक्त केलेला आहे. आणि.